आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाकुंभाचा संदेश एक राहावा आपला देश असा संदेश देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजच्या मन की बात कार्यक्रमाची सुरुवात केली. यंदाच्या कुंभमेळ्यात डिजिटल तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यात येणार असल्याचं पंतप्रधानांनी आवर्जून नमूद केलं. भारतीय चित्रपट आणि मनोरंजन क्षेत्राचा गौरवपूर्ण उल्लेख करीत या क्षेत्रानं एक भारत श्रेष्ठ भारत संकल्पना जनमानसापर्यंत पोहोचवली असं सांगून पंतप्रधानांनी नावाजलेल्या कलाकारांचा उल्लेख केला. नव्या वर्षात पहिल्या जागतिक दृकश्राव्य महोत्सवाचं आयोजन भारताला ग्लोबल कंटेंट हब बनविण्याकडे टाकलेलं पाऊल ठरणार असल्याचं ते म्हणाले. दिव्यांग कलाकारांच्या पेंटिंग्सचा उल्लेख करून त्यांनी भारतीय संस्कृती आणि कला क्षेत्राची लोकप्रियता जगभरात पसरल्याचं सांगितलं. दक्षिण अमेरिकेतील पेरुग्वे देशातील आयुर्वेद अभ्यासकांचा आणि फिजीतील तामिळ भाषा शिकणाऱ्या युवकांचा उल्लेख करून ते म्हणाले की तामिळ भाषा शिकण्याकडे युवा अभ्यासकांचा कल वाढलाय. बस्तर ऑलिम्पिक्सचा गौरवपूर्ण उल्लेख करून त्यांनी या आयोजनाची सविस्तर माहिती दिली. स्थानिक क्रीडा स्पर्धांना प्रोत्साहन देण्याचं आवाहनही त्यांनी भारतीयांना केलं. मलेरियावर भारतानं मात केली असून वर्ष दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीसच्या दरम्यान मलेरियाची लागण आणि त्यामुळे होणारे मृत्यू ऐंशी टक्के कमी झाल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं जाहीर केल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. शिवाय कर्करोगालाही भारतीय जागरूकतेनं तोंड देत असून आयुष्मान भारत योजनेचं त्यात मोठं योगदान आहे असं ते म्हणाले. ओदिशातील कालाहांडी भाजी क्रांतीविषयी त्यांनी प्रेरणादायक माहिती दिली. आपला भारत प्रत्येक क्षेत्रात नवी शिखरं पादाक्रांत करीत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. त्यांनी भारतीयांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. भारतीय पारंपरिक कबड्डी खेळाला प्राधान्य देऊन वर्धेतील तरुणांनी कबड्डी क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं. या क्रीडा स्पर्धेतून तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण होऊन सुदृढ आरोग्य राखण्यास मदत होईल असं मनोगत राज्याचे गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी व्यक्त केलं. सेलू तालुक्यातील वडगाव जंगली इथे आयोजित कबड्डी क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. दहावा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव येत्या पंधरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान छत्रपती संभाजीनगर इथे आयोजित करण्यात आलाय. सिनेसृष्टीतील अतुलनीय योगदानाबद्दल दिला जाणारा पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शिका, पटकथाकार, निर्मात्या, लेखिका आणि नाटककार पद्मभूषण सई परांजपे यांना जाहीर झालाय. काल छत्रपती संभाजीनगर इथे पत्रकार परिषदेत ही घोषणा करण्यात आली. नागपूरचे माजी महापौर सखारामजी चहांदे यांचे नातू आणि आकाशवाणीचे माजी अधिकारी बबनजी चहांदे यांचे ज्येष्ठ पुत्र तसंच सिद्धार्थ शिक्षण संस्थेचे सहसचिव अनुराग चहांदे यांचं काल दीर्घ आजाराने निधन झालं. अंत्यविधी मोक्षधाम घाटावर पार पडले. मृत्यूसमयी त्यांचं वय त्रेचाळीस वर्ष होतं. त्यांच्या पश्चात कुटुंबियांसह मोठा आप्त परिवार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.